दहावी cbse मराठी या विषयामधील व्याकरण आपण बघतोय आणि पुढचा जो आपण भाग बघणार आहोत त्याच्यामध्ये आहे क्रियापद आणि क्रियाविशेषण. समजायला अगदी सोपं आहे, काही कठीण नाही. सुरुवात करूया आपण. पहिला जो पार्ट तो म्हणजे क्रियापद. आता क्रियापद म्हणजे काय, तर याचा आपण थोडस एक डेफिनेशन लिहून घेऊया. ज्या शब्दावरून, अगदी सोपं आहे, ज्या शब्दावरून, मित्रांनो लक्षात घ्या, ज्या शब्दावरून क्रियेचा बोध होतो, कशाचा? क्रियेचा. आणि क्रिया म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये आपण verb असं म्हणतो. ज्या शब्दावरून क्रियेचा बोध होतो, बोध होतो, बोध होतो म्हणजे काय, तर आकलन होते, आपल्याला माहित होते की ते शब्द क्रिया दर्शवते. जसं याच्यामध्ये आपण एक उदाहरण घेऊया. उदाहरण घेऊन तुम्हाला अधिक चांगली गोष्ट ती लक्षात येईल. उदाहरण घेऊ, जसं तो शाळेपर्यंत शाळेपर्यंत चालत गेला. आता बघा या वाक्यामध्ये आपण इथं बघतोय की तो शाळेपर्यंत चालत, चालणे ही क्रिया आहे. ओके, जसं चालणे, बोलणे, पाहणे, वाचणे म्हणजे बरोबर आहे, लिहिणे, ह्या सगळ्या, उठणे, बसणे, ह्या सगळ्या क्रिया आहेत. मारणे, पोहणे, ह्या सगळ्या क्रिया आहेत मित्रांनो. ज्याच्यावरनं आपल्याला क्रियेचा बोध होतो त्याला क्रियापद असं म्हटलं जाते. म्हणजे ज्याच्यावरनं, जसं आता आपण म्हटलंय चालणे, त्याच्यानंतर बोलणे, पाहणे, लिहिणे, मित्रांनो काहीही कठीण नाही. आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्याला आपण क्रियापद असं म्हणतो. काहीही कठीण नाही आहे, क्रियापद लक्षात आलं असेल. आता आपण समजून घेऊया त्यातला पुढचा भाग जो क्रियापद झालं. आता क्रियाविशेषण अव्यय, क्रिया विशेषण, क्रियाविशेषण. क्रियाविशेषण म्हणजे काय समजून घ्या. आता बघा क्रिया दिलेली आहे, याच्यामध्ये दोन शब्द तुम्हाला दिसतात, एक दिसते क्रिया आणि दुसरा दिसतो तो म्हणजे विशेषण. आपण याच्या आधी विशेषण म्हणजे काय समजून घेतलं. विशेषण म्हणजे नामाविषयी जे विशेष माहिती देते त्याला विशेषण म्हणतात, असं आपण समजून घेतलं. मित्रांनो आता इथं मात्र काय म्हणते, क्रिया म्हणजे क्रियेविषयी जी विशेष माहिती देते त्याला क्रियाविशेषण म्हणतात. आणि क्रिया म्हणजे काय ते आपण बघितलंच आहे वर. ओके, मग आता इथं एक डेफिनेशन लिहून घेऊ का, जसं जी जो शब्द जो शब्द क्रियेविषयी क्रियेविषयी जादा, जादा म्हणजे एक्स्ट्रा, जादा एक्स्ट्रा माहिती, माहिती देते, त्याला म्हणतात क्रियाविशेषण अव्यय, क्रियाविशेषण. आता समजून घेऊया. आता याच वाक्यामध्ये तो शाळेपर्यंत चालत गेला. आता आपण या वाक्याला उदाहरण क्रियाविशेषणामध्ये कसं होईल, तो शाळेपर्यंत भर भर, भर भर म्हणजे फास्ट थोडं, हं, भरभर चालत गेला. आता बघा याच्या या वाक्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, चालणे ही क्रिया आहे मित्रांनो, चालणे ही काय आहे, क्रिया आहे. आणि हा जो आहे भरभर हा शब्द हा क्रियाविशेषण आहे, क्रियाविशेषण. आता तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे क्रियेचा विषयीची एक्स्ट्रा माहिती देते. तो चालत तर होताच, पण कसा चालत होता, भरभर चालत होता. अधिक एक वाक्यामध्ये आपण जर ब-, बघितलं, दुसरं एक उदाहरण घेऊया. बघा एक दुसरं एक्झाम्पल घेता येईल आपल्याला, अधिक आपल्या लक्षात येईल. काल धो धो पाऊस आला. समजून घ्या, काल धो धो पाऊस आला. पाऊस आला म्हणजे पाऊस येणे, येणे ही क्रिया आहे, आला, ठीक आहे, पाऊस आला, पण कसा आला, धो धो. म्हणजे जेव्हा क्रियेविषयी जेव्हा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाते त्याला क्रियाविशेषण म्हणतात. एवढं लक्षात आलं असेल. आपण दोन गोष्टी बघितल्या, एक बघितला क्रियापद. क्रियापद म्हणजे जो वाक्यातील शब्द क्रियेचा बोध देतो त्याला क्रियापद म्हणतात, आणि जे क्रियाविषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते, क्रियेविषयी जास्त माहिती देते, त्याला क्रियाविशेषण अवयव असं म्हणतात. मित्रांनो तुमच्या कळलं असेल, लक्षात आलं नसेल कोणताही पाठ मला नक्कीच कमेंट करा, मला विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईन. पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Thank you, best of luck.